असणारे व्यक्तिमत्व दहा दिवसापूर्वी आपल्याला सर्वांतून गेल्यानं भाई कुटुंबियांना जे दुःख झालं त्या दुःखामध्ये आम्ही पूर्णतः सहभागी आहोत. झालेल्या दुःखातून सावरण्याची शक्ती, बुद्धी आणि सामर्थ्य परमेश्वराने या कुटुंबाच्या पाठीशी राहू दे हीच विनंती करतो. आणि मी आपणा व्यक्तिशः माझ्या वराळ पाटील कुटुंबियाच्या वतीनं, संदीप पाटील वराळ जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं आणि आमच्या समस्त निघोज ग्रामस्थांच्या वतीनं अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो.
या बारकुशेठ जनाजीभाई बाबांच्या दसकऱ्यानिमित्त उपस्थित शोकाकुल सर्व जनसमुदाय, हरिभक्त पारायण कुलकर्णी महाराज यांनी सुंदर अशी परिचर्चा स्मरण केली, त्यांचे ऋण करते. माझ्या आधी सर्व मान्यवरांनी बाबांची आणि या कुटुंबियाची पार्श्वभूमी सांगितली आहे. बाबांना एक्क्याऐंशी वर्षाचं आयुष्य लाभलं. काबाड कष्ट करत असताना आपल्या तिन्ही मुलांना, मुलींना, नातवांना चांगले संस्कार दिले आणि एक आदर्श कुटुंब घडवलं. पाटळवाडी गावच्या जडणघडणीमध्ये आणि विकासामध्ये बाबांचं खूप मोठं असं योगदान आहे. अशा एक आदर्श कुटुंबामधून हे बाबा जाण्याने सर्व नातेवाईकांना दुःख होणं साहजिक आहे. त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वर ताकद देऊ, बाबांच्या आत्म्याची शांती लाभो अशी परमेश्वर मी प्रार्थना करते. मी माझ्या घोडे परिवाराच्या वतीने, उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या सर्व महिला भगिनींच्या वतीने, सर्व टाकळी हाजी ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने, उपसरपंच गोविंद मामा गावडे यांच्या वतीने, तसेच टाकळी हाजी गावचे अध्यक्ष सरपंच दाभूषण घोडे यांच्या वतीने आणि सर्व नातेवाईकांच्या वतीने बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि या ठिकाणी थांबते.
या ठिकाणी
आज या ठिकाणी स्वर्गीय बारकुशेठ भाई गुरुफा आप्पा यांना अखेरचा निरोप देण्यासाठी आणि या भाई कुटुंबियाच्या दुःखामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, नातेवाईक, मित्रमंडळी, शोकाकुल बंधू आणि भगिनी, आप्पा गेल्यानं दुःख होणं साहजिक आहे, परंतु समाधानाची बाब एक आहे की एक दीर्घायुष्य त्यांना लाभलं आणि एक चांगले संस्कार आपल्या कुटुंबावरती त्यांनी केलेले आहेत. त्यांचं नाव बारकुशेठ जरी असलं तरी त्यांच्याकडे खूप मोठे विचार घेण्यासारखे त्याच्यामध्ये आहे. नंबर एक, त्यांची सामाजिक बांधिलकी. या परिसरामध्ये किंवा आमच्या टाकळी हाजी परिसरामध्ये कुठलाही सुखदुःखाचा प्रसंग असो, पण बारकुशेठ या वयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित त्यामध्ये राहत असत. दुसरा गुण त्यांची माणुसकी. खरं म्हणजे माणसातील माणुसकीवर अपार श्रद्धा ठेवून माणुसकी जपणारं असं हे व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून त्या माणुसकीचं प्रतिबिंब आज या जनसमुदायामध्ये आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. माणूस पैशाने किती श्रीमंत आहे त्याच्यापेक्षा माणसाने किती माणसं कमावलेली आहे त्याच्यामध्ये खरी श्रीमंती त्याच्यामध्ये आहे. तिसरा गुण त्याच्यामध्ये मला दिसला तो म्हणजे एक नम्रता, जबरदस्त नम्रता. हा माणूस इतका नम्रतेने त्या ठिकाणी बोलायचा की आपण त्याच्याशी बोलत असताना असं आपल्याला वाटायचं की आपल्या कुटुंबातीलच कोणीतरी आहे असं आपल्याला त्या ठिकाणी वाटायचं. अशा या समृद्ध विचाराचा वारसा त्यांनी आपल्या कुटुंबाला त्यामध्ये दिलेला आहे. त्याचं प्रतिबिंब आज आपण त्याच्या कुटुंबामध्ये पाहत आहोत. दोन्ही मुलं आपण पाहतो, तिन्ही मुलं, त्याच्यामध्ये मग बाजीराव गुरुजी असेल, खरं म्हणजे बाजीराव गुरुजी किंवा संजय संजय त्यांची नोकरी म्हणण्यापेक्षा त्या नोकरीच्या माध्यमातून एक पद्धतीने जनतेची सेवा त्यांच्या हातून त्यामध्ये घडत असते. त्याचे प्रतिबिंब आज आपण त्या कुटुंबामध्ये पाहत आहोत. अशा या कुटुंबाचा आधारवड आज या आपल्यातून गेल्याने त्यांना जे दुःख झालेलं आहे ते दुःख सहन करण्याची शक्ती, बुद्धी, सामर्थ्य परमेश्वरांनी त्यांना द्यावं अशी मी परमेश्वरांनी प्रार्थना करतो. आपणा सर्वांच्या वतीने, माझ्या टाकळी हाजी गावच्या वतीने, आमचे सरपंच दामोना घोडे, माझ्या समवेत आलेले आमचे तंटामुक्तीचे अध्यक्ष पारभाऊ गावडे असतील, सावकार घोडे यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती.
समर्पित करायचे.
स्वर्गीय बारकू शेठ उर्फ बारकू मामा आमचे, म्हणजे आम्हाला कुठल्याही धार्मिक कार्यक्रमामध्ये काही असेल त्यावेळेस मामा म्हणून बारकू शेठच मामा आमच्याकडे यायचे आणि धार्मिक कार्यक्रमाला ते हजर राहायचे. आज हा तमाम पंचक्रोशीतला परिवार जर पाहिला, समाज पाहिला, एवढ्या मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. असा हा हा समाज काय विनाकारण कुणाच्या दशकरीला येत नाही. जर त्याच्यामध्ये मनामध्ये प्रेम नसेल, समाज भावना नसेल, आणि हे सर्व जोपासलं ते बारकू मामांनी जोपासलं. कुठल्याही कुटुंबाच्या कुठल्याही धार्मिक कार्यक्रम असेल, दुःखद कार्यक्रम असेल, सुखद कार्यक्रमाला बारकू शेठ मामा सगळीकडे हजर राहत होते. मग अहमदनगर असेल, नाशिक असेल किंवा पुणे जिल्हा असेल, या तिन्ही जिल्ह्यातले आणि मुंबईमधलेही पण माणसं या ठिकाणी आलेली आहेत. अतिशय सोज्वळ नेतृ सोज्वळ असं हे नेतृत्व पण म्हणता येईल, कारण ते सरपंच पण होते. म्हणजे हा फार मोठा अगदी राजस्थान, सौराष्ट्र आणि नंतर ह्या ठिकाणी येऊन इथे चांगली शेती करणं, या ठिकाणचा भाग सुसंपन्न करणं, सरपंच पदाची जबाबदारी धुरा सांभाळणं आणि सगळ्या समाजाला घेऊन चालणं, सर्वांमध्ये मिक्स होणं, त्यांच्याबरोबर दया, प्रेम आणि समाजसेवेचं व्रत निभावणं, ह्या सगळ्या कौशल्याचे गुण त्यांच्या अंगी होते. बारकूशेठ मामा गेले, माझे स्वतःचे मामा आहेत ते. मला अपार दुःख झालं, त्यांच्या कुटुंबाला दुःख झालं. सर्वांच्या दुःखामध्ये निश्चितपणे आम्ही सहभागी आहोत. आणि महाराष्ट्र राज्याचा साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाचा सेक्रेटरी या नात्याने मी त्यांना आदरांजली वाहतो. त्याचबरोबर आमच्या या चासगावचे सर्व सेगर परिवार आणि आमचे सगळे आप्तेष्ट मित्रमंडळी यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.
स्वर्गीय बारकूशेठ जनाजी भाईक यांच्या दसकरी विधीनिमित्त या ठिकाणी भाईक कुटुंबियांचे सर्व नातेवाईक, आप्तेष्ट उपस्थित सर्व शोककुल बंधू भगिनी, टाकळीवाडा गावच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा होता असे या गावचे माजी सरपंच, एक आदर्श नेतृत्व आणि आपल्या समाजाचं भूषण आज आपल्यातून निघून गेल्याचं दुःख या ठिकाणी सर्वांनाच झालेलं आहे. या प्रसंगी आमच्या भाईक कुटुंबियाचा दुःखद प्रसंग झालेला आहे, त्यामध्ये आपण सर्वजण सहभागी आहोत. ईश्वर त्यांच्या अमरात्म्याची शांती देवो अशी प्रार्थना करतो आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
करायची.
आज या ठिकाणी कैलासवासी बारकू शेठ भाईक यांच्या दसऱ्या विधीच्या निमित्तानं जमलेले सर्व आप्तेष्ट नातेवाईक आणि मित्रपरिवार, खऱ्या अर्थानं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बारकू शेठ यांचा स्वभाव, त्यांचं कुटुंब याबद्दल सविस्तर अशी माहिती सांगितलेली, परंतु खऱ्या अर्थानं आमचे मित्र पी डी बर्वे सर आणि सुभाष बर्वे सर हे या ठिकाणी प्राथमिक शिक्षक म्हणून काम करीत असताना प्रथमतः बारकू शेठचा आणि आमचा जवळून संबंध आला आणि खऱ्या अर्थानं हा माणूस शिक्षणाच्या संदर्भामध्ये किती हळवा होता. तालुक्याच्या एका टोकाला असणारं आपलं गाव आणि अशा पद्धतीने असणाऱ्या या गावामध्ये शैक्षणिक विकास कसा व्हावा, कशा पद्धतीने झाला पाहिजे, सातवी पर्यंत शाळा ही आमची कशा पद्धतीने गेली पाहिजे, यासाठी बारकू शेठ यांना या तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय वसंतराव झावरे पाटील यांच्याकडे येऊन कशा पद्धतीने त्यांनी पुढाकार घेऊन या गावामध्ये सातवी पर्यंत शाळा नेली, अशा पद्धतीचे हे व्यक्तिमत्व निश्चितपणानं त्यांचे चिरंजीव बाजीराव भाईक असतील, संजय भाईक असतील, एक सामाजिक असं संघटनेमध्ये प्राथमिक शिक्षकांच्या काम करणारे संजय भाईक सुद्धा एल I C मध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं समाजाची सुद्धा त्यांची जी काही नाळ जोडलेली, अशा पद्धतीने हा वारसा त्यांना जर कोणाकडून मिळाला असेल तो निश्चितपणे आपल्या वडिलांकडून मिळाला, याचा या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावासा वाटतो. आणि या ठिकाणी जमलेले जे काही लोक आहे, जी काही संख्या आहे, ते खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचं हे योग्य असं या ठिकाणी दिसून येतं. असो, उशीर खूप झालेला आहे याची जाणीव ठेवून मी बारकू शेठ यांना माझ्या झावरे कुटुंबाच्या वतीनं, त्याचप्रमाणे गुरुदत्त मल्टीस्टेट परिवाराच्या वतीनं आणि वासुंदा ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण अशी आदरांजली श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. ओम शांती, ओम शांती.
आजच्या दुःखांकित प्रसंगी आजची प्रवचनरूपी सेवा देणारी आपल्या तालुक्याचे भूषण कुलकर्णी महाराजांना या सेवेबद्दल प्रथमतः धन्यवाद देतो. तसेच या परिसरातील परिवारातील एक आदर्श असणारं कुटुंब जे राजकीय, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रामध्ये एकदम चांगल्या प्रकारचं या पंचक्रोशीत नव्हे तर तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम करणारे आमचे असणारे मार्गदर्शक बारकूशेठ भाईक यांना जाऊन आज दहा दिवस झाले. त्यांच्या जाण्याने जे दुःख संपूर्ण परिसराला, परिवाराला, नातेवाईकांना झालं आहे, त्या दुःखातून सावरण्याची शक्ती बुद्धी परमेश्वरांना त्याने द्यावी अशी मी हंगेश्वर चरणी प्रार्थना करतो. मी माझ्या वतीने उपस्थित सर्व उपस्थित नातेवाईक, मित्र परिवार, विशेष करून राजकीय, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या वतीने व अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर निलेश लंके यांच्या वतीने आमच्या या ज्येष्ठ असणाऱ्या मार्गदर्शकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि